नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी वरईची भजी करणार आहे, उपवासाची भजी. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. एकदम टेस्टी आणि मस्त. हे बघा, त्यासाठी लागणारे साहित्य भजी बनवण्यासाठी मी अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, या अशा कमी तिखट आहे ते बरं का, पोपटी कलरच्या आहेत. आता काय करायचं, ह्यातलं ना असं मधून कट करायचे त्या, म्हणजे काय माहिती आहे का, तेलात उडत नाहीत ना, त्यामुळं मधून अशा कट करायच्या आणि ह्याच्यामधले जे बी आहेत ना ते काढून घ्यायचं. हे बघा, सगळं बी काढून घ्यायचं आणि सगळ्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे खाताना बी लागणार नाहीत. सगळ्या अशा कट करून घ्यायच्या बरं का. यातली एक कट झालेली आहे ना, ही अशी कट करून घ्यायची आणि यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. हे बघा अशा, हे बघा, यातले मी सर्व बिया काढून टाकलेले, ते मिरच्या अशा मोकळ्या करून घेतल्या. तुम्हाला जर बिया नसेल काढायच्या तरी पण नका काढू, तसं काही नाही, पण मी काढलेले आहेत कारण खाताना ते बिया लागतात, त्यामुळे थोड्या मोठ्या मिरच्या आहेत ना, त्याच्यामुळे मी काढलेले ते असे स्वच्छ केलेले आहेत. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवूया. हे बघा, त्यासाठी लागणारे मी एक वाटी वरईचं पीठ घेतलंय. काही ठिकाणाला याला भगरीचं पीठ पण म्हणते ती. आता ही ना एका वाटीत मी काढून घेते. तुम्ही ना ह्याच्याऐवजी राजगिऱ्याचं पीठ घेतलं तरी पण चालतंय, नाही नसेल तुमच्याकडे वरईचं पीठ तर राजगिऱ्याचं पीठ घेतलं तरी पण चालेल. आता याच्यामध्ये थोडंसं शाबूस तांदळाचं पीठ टाकून घेऊया. 2 चमचे टाकायचे. तुम्ही नुसतं जरी ह्याच पिठाचे केले तरी चालते वरईच्या, पण मी माझ्याकडे होतं म्हणून मी थोडंसं 2 चमचे टाकते. मस्त असं भजी होते तो उपवासाचे खायला. दोन्ही मिक्स करून घेतलेले ते. त्याच्यात तुम्ही राजगिऱ्याचं पीठ पण मिक्स केलं ना तर अतिउत्तम, म्हणजे दोन्ही पीठ एकात केले ना तर लयच भारी आहे. पण माझ्याकडे ते राजगिऱ्याचं पीठ नसल्यामुळं मी वरईचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात थोडंसं शाबूस तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे 2 चमचे. तुम्ही दोन्हीही मिक्स केलं तर चालतंय, वरई आणि राजगिऱ्याचं पीठ. आता याच्यामध्ये काही साहित्य टाकून घेऊया. हे बघा, हे लाल तिखट आहे. हे लाल तिखट ना मी लाल मिरच्या होते ते कुटून घेतलेले आहेत, नुसतं मीठ टाकून उपवासासाठी वेगळं तिखट केलं होतं मिक्सरवर. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही. दुसरं काय नाही टाकायचं. तुम्हाला जिरं टाकायचं असलं तर टाकू शकता, तुम्हाला उपवासाला चालत असेल तर. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं.
थोडं थोडं टाकून आधी मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर थोडं तुम्ही तिखट पण वाढवू शकता, लाल तिखट. मी थोडंसं कमी टाकलेलं आहे. एकदा काय करायचं, सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं ना चाकून बघायचं, मीठ कमी आहे का, तिखट कमी आहे का. मला पीठ भिजवायसाठी अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे बघा. हे बघा, असं करायचं पीठ. हा, जास्त पातळ बी नाही, जास्त घट बी नाही. आता हे 2 मिनिटं बाजूला ठेवून देते. तेल मी गरम करत ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. 2-3 मिरच्या टाकून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचे ते अशा आणि चमच्याने असं टाकून घ्यायचं आहे. एवढं पीठ घ्यायचं याच्यावर. मिरच्या का कट करून घ्यायच्या माहिती आहे का? तेलात सोडल्या ना, या अशा उघड्या झाल्या ना मिरच्या, मिरच्या तेलात अशा फुटतात, त्याच्यामुळे मिरच्या कट करून घ्यायच्या. सोडा का घातला नाही, सोड्याने जास्त तेल बसतं ना, उपास असल्यामुळे ते तेलकट खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळं सोडा अजिबात नाही टाकलेला आणि सोड्याची गरज पण नाही टाकायची. खायला एकदम मस्त होते. सारखी खिचडी वरई खाऊन गोड तोंडही झालेलं असतं, त्यामुळं थोडंसं तिखट झणझणीत टेस्टी आपले मिरच्याचे भजे चांगले येते, साधे आणि सोप्या पद्धतीने. जास्त त्याला काही लई साहित्य पण लागत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आणि असं लाल एकदम तळून घ्यायचे बरं का, कच्चे अजिबात ठेवायचे नाहीत बिलकुल बी.
मिरच्यामधून कट केल्यामुळं बघा तेलात अजिबात उडत नाही ते, नंतर तेलात उडले असतं, कारण हे थोडे थोड्या उघडे आहेत ना, हे दिसतात का तुम्हाला काही अशा, त्यामुळे ते तेलात उडतात म्हणून मी कट केल्या होत्या. मी हे जे अगोदर करून बघितलेलं होतं, ते तेलात उडतात ना फटकाना, आपलं तोंड समोर असतं त्याच्यामुळे असं कट करून घ्यायचं आणि चांगल्या अशा तळून घ्यायच्या. तुम्ही एक खाण्याऐवजी तिथं 2-3 खाणार बघा, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा हे भजे उपवासासाठी मस्त असे येते. जास्त पीठ नाही बरं का त्याला लावायचं टाकताना, भजे असं सोडताना त्याला जास्त पीठ असं नाही टाकायचं. मी चमच्यानेच टाकले पण जास्त पीठ नव्हतं चमच्यावरती बरं का घेतलेला. हे बघा माझे थोडे थोडे उघडे दिसतात असे मिरच्या, हे बघा अशा थोडं थोडं त्याला लागलं पाहिजे पीठ, जास्त नाही करायचं. आता हे चांगले अशा तळून झालेले ते मी एका ताटात काढून घेते. बघ किती मस्त अशा दिसते त्या. ते बघा या ताटात काढून घेते, किती मस्त दिसतात ना. या मग उपवासाच्या मिरची भजी खायला तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हे तुम्ही शाबूस तांदळाच्या खिचडी बरोबर बी खाऊ शकता किंवा वरई बरोबर पण खाऊ शकता किंवा दह्याबरोबर तर अतिउत्तम. या मग खायला तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. उपवासाची भजी खायला.